नमस्कार, Chhaya's Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीपासून मस्त कुरकुरीत जाळीदार असा डोसा. इनो, सोडा, दही काहीही न वापरता हा हलका फुलका नाश्ता तुम्ही बनवू शकता. थंड झाल्यावर सुद्धा हा डोसा असाच कुरकुरीत राहतो. हा डोसा बनवण्यासाठी तुम्हाला पीठ आंबवण्याची सुद्धा गरज पडणार नाही. आणि याबरोबरच आपण खूपच मस्त अशी कांदा टोमॅटोची चटणीसुद्धा बनवणार आहोत, जी या डोस्याबरोबर खूपच मस्त लागते. तर अजिबात वेळ न घालवता बनवायला सुरुवात करूया. इथे मी 1 कप मुगाची डाळ घेतली आहे. वजनाने ही 200 ग्राम आहे. तुम्ही जर वाटीने मोजत असाल तर घरातली एखादी मोठी वाटी घ्या आणि तिने डाळ मोजून घ्या. तर आता ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर ही मी दोनदा स्वच्छ धुवून घेतली आणि 2 तास ही मी भिजत घातली होती पाण्यामध्ये. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये ही डाळ अर्धा तासासाठी भिजत ठेवली तरी चालेल. आता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर पहा, ही डाळ मी 2 बॅचेसमध्ये आता वाटणार आहे. तर अर्धी डाळ मी इथे काढून घेतले आणि यामध्ये आता यातलंच थोडंसं पाणी मी घालते. मी आधी डाळ स्वच्छ धुवून पाणी काढून टाकलं होतं आणि नंतर स्वच्छ पाणी घातलं होतं, त्यामुळे हेच पाणी मी आता यामध्ये घालते. आता हे आपण वाटून घ्यायचे आहे. त्याआधी यामध्ये आपण पुढचं साहित्य घालूया. तर इथे हिरवी मिरची घालायची आहे थोडीशी. यानंतर आल्याचे तुकडे घालायचे, साधारण अर्धा इंच आलं मी घेतलं आहे. यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तर लसणाची खूप मस्त टेस्ट येते यामध्ये. आता हे आपण वाटून घेऊया. तर इथे पहा, मी आधी हे असं जाडसर वाटून घेतलं आहे. आता यामध्ये 2 मोठे चमचे रवा घालायचा आहे. जाड किंवा बारीक कोणताही रवा तुम्ही इथे घालू शकता. तुम्हाला हा डोसा जास्त क्रिस्पी हवा असेल तर 3 चमचे रवासुद्धा इथे तुम्ही घालू शकता. नेहमीचा जो पोहे खाण्याचा चमचा असतो घरातला, त्यानेच मी इथे रवा मोजून घेतला आहे. यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे बेसन घालायचं आहे. तर बेसनामुळे चव आणि रंग मस्त येईल आपल्या डोस्याला आणि रव्यामुळे डोसा छान कुरकुरीत होईल. यानंतर यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची आहे. तर साखरेमुळे मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग येईल डोस्याला. आणि आता हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे, अगदी स्मूथ अशी याची पेस्ट करून घेतली आहे. आणि अशीच आता सगळी डाळ आपण वाटून घेऊया. तर 2 बॅचेसमध्ये ही सगळी डाळ मी अशी वाटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी स्मूथ अशी याची पेस्ट तयार झाली आहे आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता.
यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, साधारण 2 चमचे पाणी घातलं आहे. आणि आपलं नेहमीचं जसं डोश्याचं पीठ असतं तसं हवं आहे हे. आता हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर इथे पहा मी एक विस्कर घेतला आहे आणि ह्याने हे पीठ आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे अगदी हलकं फुलकं होईल आणि यामध्ये आपल्याला इनो सोडा असं काही घालायची गरज पडणार नाही. तुम्ही पाहू शकता हे जसं मी फेटते तसं याच्यावरती असे बबल्स येत आहेत, हलकं होतं आहे पीठ. यामुळेच आपला डोसा जाळीदार होईल. तर ही प्रोसेस खूपच गरजेची आहे. तर असं हे 4 ते 5 मिनटं आपल्याला पीठ छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त याला बबल्स आलेत. तर आणखी याला मी फेटून घेते. फेटून झालं हे पीठ की लगेचच तुम्ही याचे डोसे बनवू शकता. अजिबात तुम्हाला हे पीठ ठेवायची गरज नाही आहे, अगदी मस्त डोसे होतात. पण आता मी चटणी बनवते, त्यामुळे मी हे चटणी बनेपर्यंत झाकून ठेवते. आता आपण चटणी बनवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी इथे गॅसवरती मी पॅन गरम करत ठेवला आहे. यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा उडदाची डाळ घालायची आहे. यानंतर 1 चमचा चण्याची डाळ घालायची आहे. कच्ची चण्याची डाळ आहे ही. या डाळी आपण परतून घेऊया 1 मिनटं. यानंतर यामध्ये 2 लाल मिरच्या घालायच्या आहेत, यामुळे रंग आणि तिखटपणा दोन्ही येईल आपल्या चटणीला. यानंतर इथे कांदा घेतला, एक मध्यम आकाराचा कांदा मी मोठा चिरून घेतला आहे. याबरोबरच यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आणि आता हा कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे पहा कांदा अगदी सॉफ्ट झाला आहे. आता इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा मोठा चिरून घेतला आहे, तो घालायचा आहे. टोमॅटो लगेच सॉफ्ट व्हावा यासाठी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि याबरोबरच थोडीशी चिंच घालायची आहे. आणि आता हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटो अगदी सॉफ्ट होईपर्यंत परतायचं आहे, जास्त वेळ लागत नाही. 1 ते 2 मिनिटामध्ये हा टोमॅटो पहा असा सॉफ्ट होतो. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ही चटणी वाटून घ्यायची आहे आणि गरजेप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे वाटताना. तर इथे पहा चटणी मी वाटून घेतली आहे, बाउलमध्ये काढून घेऊया चटणी.
तर इथे चटणी मी बाउलमध्ये काढून घेतली. आता चटणीवर घालण्यासाठी फोडणी तयार करूया. यासाठी ते तडका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. ही मस्त अशी फोडणी चटणीवर घालायची आहे. तर हिची छानशी आपली चटणी तयार आहे. डोस्याबरोबर ही चटणी अगदी अप्रतिम लागते, तुम्ही नक्की बनवून पहा. चटणी तयार आहे. आता आपण डोसे बनवूया. तर हे पीठ आपण जे झाकून ठेवलं होतं ते पाहूया आपण. तर हे पीठ आपलं तयार आहे. यामध्ये आपण मीठ घातलं नव्हतं, तर आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठसुद्धा मिक्स करून घेऊया. आणि आता आपण लगेच याचे डोसे बनवायला सुरुवात करूया. तर डोसे बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती तवा गरम करत ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर याला तेल लावून घ्यायचं आहे. थोड्याशा तेलाने याला असं ग्रीस करून घ्यायचं आहे. तवा हलका गरम आहे. आता याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, म्हणजे वरची बाजू याची थोडीशी थंड होईल. पाणी मी पुसून घेते. गॅसची फ्लेम आता लो करायची, अगदी मंद करायची आणि सेंटरला 1 चमचा पीठ घालून डोसा असा सेंटरपासून कडेला पसरवून घ्यायचा. तुम्ही जरी पहिल्यांदा बनवत असाल तरी अगदी परफेक्ट असा हा डोसा बनेल. आता मंद फ्लेमवरतीच हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हा तवा मोठा आहे आणि गॅसची फ्लेम सेंटरलाच लागते आहे, म्हणून हा डोसा तवा आपल्याला फिरवून हा डोसा सगळीकडून एकसारखा भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही फिरवला नाही तवा तर हा सेंटरलाच डोसा ब्राऊन होतो आणि कडेने व्हाईट राहतो. तर इथे मी डोसा तवा फिरवून सगळीकडून हा डोसा भाजून घेते. इनो सोडा न घालता सुद्धा पाहू शकता तुम्ही डोश्याला मस्त अशी जाळी आली आहे. अगदी हलका फुलका असा हा नाश्ता आहे. कमी तेलामध्ये हा नाश्ता होणार आहे. तर तुम्हाला नाश्त्यासाठी काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही हा डोसा नक्कीच बनवू शकता. वरची बाजू ड्राय झाल्यानंतर थोडंसं इथे मी तेल लावून घेतलं. तसं तर तेल लावायची गरज नाही आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही तेल लावलं तरी चालेल.
पाहू शकता वरून डोसा ब्राऊन दिसतोय. आपण याला कुरकुरीत करून घेऊया आणखी थोडंसं. तुम्ही जवळून पाहू शकता हा डोसा किती छान दिसतोय. आता डोसा पहा कुरकुरीत झालाय, तर आपण हा काढून घेऊया. अगदी सहज हा डोसा निघतो. तर आता हा आपण डोसा काढून घेऊया. खूप मस्त रंग आलाय आणि अगदी क्रिस्पी झालाय हा डोसा. तुम्ही पाहू शकता, जवळून पहा किती मस्त जाळी आली आणि एकसारखा गोल्डन ब्राऊन रंग आलाय सगळीकडून. तर हा आपला कुरकुरीत असा मुगाच्या डाळीचा डोसा तयार आहे. आता तुम्हाला मी आणखी एक डोसा असाच बनवून दाखवते. इथे दुसरा डोसा बनवण्यासाठी तुम्हाला पुन्हा तेल लावायची गरज नाही आहे तव्याला. सेंटरला पीठ घातलं आणि डोसा असा घालून घेतला. डोसा घालतानाच तुम्ही पाहू शकता किती छान जाळी येते आणि हा असा क्रिस्पी करून घेतला. तर आता दुसऱ्या डोस्याला मी अजिबात तेल लावलेलं नाही आहे. हा डोसा थंड झाला तरीही मस्त कुरकुरीत राहतो. तुम्हाला जर यापासून मसाला डोसा बनवायचा असेल तर तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये मी मसाला किंवा जी बटाट्याची भाजी असते तीसुद्धा शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे तुम्ही पाहू शकता. तसंच आय बटनमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर हा दुसरा डोसासुद्धा आपला तयार आहे. आपण जी कांद्या टोमॅटोची चटणी बनवली आहे त्याबरोबर हा डोसा सर्व करूया. तुम्ही खोबऱ्याची हिरवी चटणी बनवू शकता आणि सांबार मसाला बनवूनसुद्धा मसाला डोसा यापासून बनवू शकता. तर हा डोसा तुम्ही नक्की करून पहा. हलका फुलका कमी तेलाचा असा हा झटपट बनणारा डोसा, अगदी अप्रतिम अशी रेसिपी आहे. इनो सोडा असं काही यामध्ये आपण वापरलं नाही आहे, त्यामुळे अगदी हेल्दी असा हा डोसा आहे. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवू शकता. जर सकाळी डाळ भिजत घालायला वेळ नसेल तर तुम्ही रात्री डाळ भिजत घालून सकाळी हे डोसे बनवू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान आणि नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.